नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. इथे आज आपण बघणार आहोत लाल भोपळ्याचं भरीत, जे उपासालाही तुम्हाला चालू शकतं, पण मग काही गोष्टी त्याच्यामध्ये नाही टाकायच्या, ते मी तुम्हाला सांगेलच. इथे आपण आता उपासाला न खाता असं नॉर्मल आपण खाऊ शकतो, म्हणजे उपासाचं नाही भरीत आहे, साधं भरीत आहे. तर इथे आपण लाल भोपळा पाव किलो घेतला आहे, एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर आहे, जिरं मोहरी आहे, चवीनुसार मीठ आहे. इथे मी अर्धा चमचा मेथी घेतली आहे, हळद हिंग, हळद कोणी टाकतं कोणी नाही टाकत, आम्हाला आवडते म्हणून आम्ही टाकतोय, आणि हिरव्या मिरच्या. जर तुम्हाला हे उपासाचं करायचं असेल ना तर ह्याच्यामध्ये फक्त जिरं टाकायचं, मोहरी नाही टाकायची, मेथी नाही टाकायचा आणि कांदा नाही टाकायचा. बाकी मग तुम्ही जिऱ्यावरती नुसते करू शकता. आणि याच्याबरोबर आपल्याला लागणार आहे दही, ते मी आता नंतर दाखवते. तर आता आपण हा जो भोपळा आहे हा आपण कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेणार आहोत. याला इथे मी भोपळा चिरून घेते असा बारीक, अख्खा पण तुम्ही असा मोठे मोठे तुकडे पण टाकू शकता, मग ते पटकन बारीक होत नाहीत म्हणून. इथे कुकरमध्ये आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत. आपण याला 2 शिट्ट्या करून घेतल्यात. लाल भोपळ्याला छान शिजलाय, थोडा गरम आहे, त्याला आपण थोडा गार होऊ देऊ, तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. इथे मी फोडणीची वाटी ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा साधारण तेल टाकलंय. इथे आपण अर्धा चमचा मेथी घेतली आहे, ती घालणार आहोत. आपण घालूया हिरवी मिरची, हळद, हिंग, आणि आपण हा जो कढीपत्ता आपण ठेवलेला आहे हा आपण असा हाताने तोडून घालणार आहोत. सगळ्या शेवटी घालायचा म्हणजे त्याचा वास छान लागतो. आपण हे मिक्स करून घेऊया. आपण गॅस बंद करू. आता आपलं हे जे लाल भोपळा आहे आपल्याला हा चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे असाच चमच्याने. मी कुकरमध्ये न शिजवता बाहेर जरी शिजवला तरी चालण्यासारखं आहे. आपला चांगला स्मॅश झाला. आता आपण घालूया कांदा.
मिक्स करून घेऊ. घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. मी मगाशी सांगायची विसरले, इथे आपल्याला दाण्याचं कूट घालायचं आहे. साधारण 1 चमचा वगैरे घालते मी. आता ही जी आपण फोडणी केलेली ही आपण याच्यावर घालणार आहोत. चांगलं मिक्स करायचं आहे. हे आता पूर्ण गार झालं, थोडंसं कोंबट होतं की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत दही. आपलं छान गार झालंय, आता आपण घालून घेऊया दही. थोडी चवीला साखर आणि कोथिंबीर आपण छान मिक्स करून घेऊ. ते आपलं लाल भोपळ्याचं भरीत तयार आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपलं लाल भोपळ्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तिखट तडकाच्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलला शेअर करा, मित्रमैत्रिणींमध्ये सांगा. बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, म्हणजे आम्ही नवीन रेसिपी टाकली की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.